शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. सफेद चंदन जे परोपजीवी झाड आहे, होस्ट म्हणून आपण महोगणी, मिल्या डुब्या, कडुलिंब लावतो. तर आजचं लोडिंग जे चाललं आहे रायगडसाठी चाललेलं आहे. दीड वर्षाचं रोप आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हे पन्नास रुपयानं घरपोच येते. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशी रोपं. रोप जी उंची आहे ती दीड फूट उंचीचं रोप आहे. पन्नास रुपयानं आपल्याला घरपोच बसते. बघू शकतोय, समाजाला इथं बरावा उंची दाखवा. बघू शकतोय रोपाची जी उंची आहे हे दीड फुटापर्यंत रोप आहे. आता जे रोप आपल्याला पन्नास रुपयाने घरपोच होतंय तर हे रायगडसाठी लोडिंग चालू आहे. कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी. तर आपल्याकडे ही सर्व रोपं जी मिळतात ही स्वतः बनवलेली रोपं, शासनमान्य नर्सरी असल्यामुळं आपल्याकडं स्वतः बांधलेली कलमं, त्याचबरोबर स्वतः बनवलेली रोपं मिळतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंदन शेतीची माहिती घेणार आहोत. सफेद चंदन म्हटलं तर हे परोपजीवी झाड आहे, ज्या झाडाच्या बाजूला तूर, मका, त्याचबरोबर पाच फुटावरती आपल्याला होस्ट म्हणून दुसरं झाड लावावं लागतं. त्या झाडाच्या मुळीवरती चंदन वाढत असतं. तर आता तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सफेद चंदनला होस्ट प्लांट का लावायचा, कारण हे परोपजीवी झाड आहे. दुसऱ्या झाडाच्या मुळीवरती झाड जगतं, जे आपण ओढ्या काठाला बघतो, डोंगर भागात बघतो किंवा झुडपात बघतो. तर ही जी झाडं आहेत ही जी झाडं आहेत ही सफेद चंदन लागवड अंतर आहे दहा बाय दहा फुटावरती, मध्ये पाच फुटावरती होस्ट म्हणून कडुलिंब, महोगणी, मिल्या डुब्या लावायचा असतो. या तिन्हीपैकी कुठलंही एक. त्याचबरोबर रोप लावल्यानंतर आपण त्या बाजूला चंदन आणि चंदनाच्या बाजूला तूर आणि मका हे दोन दोन दाणे टाकायचे आहेत. ज्या झाडाच्या मुळीवरती फास्ट वाढणार हे असं सफेद चंदन एका वर्षात जे झाड आपल्याला बारा फुटापर्यंत वाढतं. साधारण पहिली दोन वर्ष उंची पूर्ण होते आणि आपल्याला बारा वर्षामध्ये झाड कटायला येतं. आता ज्यावेळी आपण हे चंदन लावतोय त्यावेळी ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरी सोडल्यानंतर सरीमध्ये खड्डा घेऊन आपल्याला दहा दहा फुटावरती हे रोप लावल्यानंतर पाच फुटावरती होस लावायचा आहे. आता रोप लावते वेळी खड्ड्यामध्ये आपण शेणखत, निंबोळी पेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी घ्यायची आहे. त्याचबरोबर सातव्या दिवशी परत आळवणी घ्यायची आहे. एक महिन्यानंतर याला डी ए पी पन्नास ग्रॅम घालून मातीची भर लावायची आहे. तर अशा फुटा अशा प्रकारे आपण दीड ते दोन फुटाचं चंदन आपल्याला पन्नास रुपयानं महाराष्ट्रात घरपोच येतं आहे. एक एकरामध्ये साडेचारशे रोपं बसतात. त्याचबरोबर चंदनामध्ये दहा बाय दहा फुटावरती लागवड अंतर असल्यामुळं आपल्याला आंतरपिकं घेता येतात, ज्यामध्ये आपण भुईमुग असेल, तूर, मूग, मटकी ते उडीद, त्याचबरोबर सोयाबीनसारखी पिकं घेऊ शकतो. आणि चंदन जर म्हटलं तर एकदा लावल्यानंतर आपल्याला बाराव्या वर्षी हे झाड कटायला येतं. आता चंदनाची वाढण्याची जी ग्रोथ आहे ती फास्ट असते, त्यामुळे आपल्याला एका वर्षात तिची बारा फूट उंची होणार.
दोन वर्षामध्ये आपल्याला साधारण पंचवीस फुटापर्यंत उंची जाते आणि त्यानंतर सातव्या आठव्या वर्षी आपण मधला होस्ट जो प्लांट आहे तो कट करायचा आहे, जेणेकरून कट केल्यानंतर ही जी जी जंगल टाईप वाढण्याची प्रकार जो म्हणतो आपण, कारण चंदन जे आहे हे जंगली झाड आहे, त्यामुळं या झाडाचं पूर्ण पाणी बंद करायचं आहे. तिथून पुढं आपल्याला चार वर्षामध्ये याचा गाभा बनायला चालू होतो आणि बाराव्या वर्षी आपल्याला एका झाडापासून दहा ते बारा किलो हा चंदनाचा गाभा मिळतो. सरासरी आजचा बाजारभावाचा विचार करता गव्हर्नमेंटनं दोन हजार सतरामध्ये जो जी आर काढलेला आहे त्यामध्ये चंदन हे सात हजार रुपये किलोचा भाव दिलेला आहे. त्यामुळं एका झाडापासून आपल्याला वार्षिक बारा वर्षामध्ये उत्पादनाचा भाग बघितला तर आपल्याला सरासरी सत्तर ते ऐंशी हजार रुपये आजच्या बाजारानुसार तिची किंमत होत असते. तर सरासरी शेतकरी बंधूंना बांधावरती सत्तर ते ऐंशी हजार रुपयाला झाड जाणार आहे. अजून हे दहा बारा वर्षाची पुढची गोष्ट असल्यामुळं शेतकरी बंधूंना दर प्रत्येक वर्षी हा वाढत जातो आणि आपल्याला सात हजार रुपये हिशो हिशोबानं बघितलं तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये गुणिले एकरामध्ये साडेचारशे रुपये बसतात. सरासरी बारा वर्षामध्ये एकरातून दोन कोटी ऐंशी लाख रुपये हे आजच्या बाजारानुसार शेतकऱ्याच्या भाषेत आपल्याला एकरातून उत्पादन आहे. आपल्याकडे आता सफेद चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिलाटुब्या, त्याचबरोबर बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्पर, ग्रीन डॉर्पर, लोटन, चेनंगी ही सर्व रोपं मिळत असतात. खात्रीशीर रोपाबरोबर नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. त्याचबरोबर मी स्वतः बेईशाहीर आहे. महाराष्ट्रात आपल्याला लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हे पन्नास रुपये रोप घरपोच होतं आहे. त्याचबरोबर इतर फळझाडेही खात्रीशीर शासनमान्य नर्सरीबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन ज्या आपल्याला बुटकी लोटनमध्ये नारळ लागलेल्या पाचशे बागा महाराष्ट्रात बघायला भेटतील. आंब्याचीच लागवड आपली ऐंशी हजार हेक्टरवरती आहे. त्याचबरोबर इतर फळझाडे म्हटलं तर पेरू, फणस, काजू, संत्री, मोसंबी, चिंच, पाच हजार प्रकारची वेगवेगळ्या जातीची जंगली रोपापासून फळझाडापर्यंत सर्व रोपं मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.